Morning guys, welcome back to new vlog. आणि हे बघा अजूनपर्यंत पसरलेलं आहे. नऊ वाजायला आले. उठ उठ, नागपंचमी आहे आज, नागपंचमी विश करायचं आहे. आज गौरवला सुट्टी पण आहे आणि मला हेल्प पण आहे बऱ्यापैकी. तर पाऊस सुरू आहे बाहेर, खूप खूप पाऊस सुरू झाला आहे आणि सकाळी सकाळी तर खूपच पाऊस सुरू झाला होता आणि वातावरण आज कंटिन्यू पाऊस सुरू राहणार असं झालेलं आहे. सो मी आता फ्रेश झाली, छान थोडा वेळ झाला, म्हणजे बराच वेळ झाला, माझा ब्रश वगैरे झाला. गौरव झोपलेला होता म्हणून मी चहा वगैरे ठेवला नाही, कारण काल आणलेल्या भाज्यासुद्धा साफ करायच्याच आहे, तशाच ठेवलेल्या आहे. आता सगळ्यात आधी मी माझे भांडे क्लिनिंग करून घेते. तसं तर मी रात्रीच्या वेळेलाच भांडे क्लीन करते, पण काल थोडं बरं नाही वाटत होतं म्हणून मी राहू दिले. आता छान भांडे क्लीन वगैरे करते आणि मग त्यानंतर भाजीचं वगैरे आवरायचं आहे. आज भरपूर काम आहे, कारण नागपंचमी आहे तर पूजा पण करायची आहे. सोबतच गौरवला सुट्टी आहे तर त्याची हेल्प मला बऱ्यापैकी होईल आज, कारण जसं की तुम्हाला माहिती आहे त्याचं ऑफिस असलं की तो कुठल्याच कामात येत नाही आणि आज सुट्टी आहे. सो thank God की आज सुट्टी आहे त्याला, तर मला बऱ्यापैकी हेल्प होईल.
गुड मॉर्निंग गाईज, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे नागपंचमी, तुम्हालाही माहीत आहे. आणि दोन तीन दिवसापासून माझी तब्येत ठीक नव्हती आणि आवाज पण अजूनही बसलेलाच आहे. व्हायरल होतच असते, तुम्हाला माहीत आहे. आणि इकडे मस्त चहा ठेवला आहे आपण. आणि आजही बाहेर पाऊसच सुरू आहे कंटिन्युअसली. दूधवाला आला का, दूधवाला दादा आले आहे. आमचं रुटीन तेच असते. हे जरी कंटिन्यू काय हां, तर दूध घेतलं मी आता. आणि थोडेसे एक दोन दिवस ब्लॉग लेट झाले आहे. एक दोन दिवस काही एक हप्ता आम्ही ब्लॉग नाही टाकले, कारण की तोच आहे की तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे मी काही ब्लॉग टाकू शकलो नाही. आणि अजूनही तसंच वाटतं, आवाज सायनस ट्रिगर झाला होता माझा, त्याच्यामुळे. आणि दोन दिवसापासूनही तब्येत ठीक नाही आहे, तरी मी सुट्टी नाही घेतली ऑफिसमध्ये, काम करतच होतो. आणि आज अनायासे एक सुट्टी आली आहे. आणि तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करू आपण. आणि नागपंचमी आहे तर आपल्याकडे तर तेवढं काही नसते, गावाकडे राहते. आईला फोन केला होता सकाळी, तर बोलली की आठ वाजताच गावाकडे ते म्हणजे शेती, हां शेतात पूजा नेत असते वाटते काहीतरी, ते वारूळ असते, म्हणजे वारूळ आहे एक शेतात तिकडे गावाला सगळेच नेतात, तसं काही नाही आहे की ज्यांच्याकडे आहे त्यां तेच नेतात म्हणून, सगळेच पूजा करतात, कारण की तो त्यावेळेस तो देव मानला जातो.
आठ वाजताच शेतात शेतात सगळेच नेतात आता.
आणि चला तर आज काही स्पेशल नाही आहे, बाहेरचं जाणं मुश्किल आहे आमचं. आणि तेच आमचं एक रुटीन असते. पहिले तर सकाळी चहा प्यावा लागतो, कारण की हे जे तिसरं आहे हे हे चुलचूल जास्त करते, कुडकुड कुडकुड.
केळ खाल्लं मी.
केळ खाल्लं का? कुडकुड करते जास्त.
मला माहित होतं माझ्यावर स्टॅमिना काहीच राहणार नाही, मी तर उलट्यांनी पागल होऊन जाईल.
हम्म. तर त्याच्यामुळे आम्हाला चहा आणि बिस्किट किंवा मग डोनट वगैरे. मी आता डोनट घेऊन आलो खालून.
भांडे बाहेर न्यायची.
हो, आणि सकाळचा मोसम दाखवतो तुम्हाला मी. पाऊसच सुरू आहे अजून पण, आज पण पाऊसच आहे. बिल्डिंगमध्ये बघा व्हाईट व्हाईट दिसतंय, पाऊसच सुरू आहे अजून. सकाळी येऊन गेला पाऊस. तर चला आता काही चहा पिऊन घेऊ. चहा पितो आम्ही आता. आणि आज बाळाचे कपडे धुवायचे आहेत, तर ते पण धु धुतो बोलली. आणि इकडे तो तो जो ब्लॉग रेंडर करून ठेवला तो आज अपलोड करून टाकू. आणि हा तुम्ही तो बघितला असेल पहिलेच. सो स्टे ट्यून गाईज. आणि गाईज आत्ता आपला ब्लॉग अपलोड झालेला आहे फायनली, आणि तो तुम्ही बघितला असेल, कारण की तो <clears throat> थोडासा लेट झाला, तब्येत ठीक नव्हती म्हणून. आणि सायनस पेन करून राहिला आहे. आणि आज आहे नागपंचमी, तर मी चाललो होता आंघोळीला, आणखी इकडे तयारी, पूजेची तयारी चालू आहे आमची. आणि मॅडमची आंघोळ होऊन रेडी झालेली आहे एकदम, नवीन नवीन कपडे घातले.
आज आंघोळ आंघोळ सगळं रेडी झाली आहे, कारण नवीन नाही आता हे गाऊन घेतले आहे मी आता प्रेग्नन्सीमध्ये घालायला, कारण म्हणजे खूप खराब झाले होते म्हणून मी घातलेलं आहे. आणि याची जर लिंक पाहिजे असेल तुम्हाला तर मला कमेंट करा, कारण आज आजकाल मला खूप कमेंट येतात वन पीसला घेऊन. तर
लिंक पाहिजे, लिंक पाहिजे.
हां, आणि ही मी मिंत्राहून घेतलेले आहे, अफोर्डेबल रेंजमध्ये, बजेटमध्ये आहे आपल्या. सो तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही लिंक शेअर करेलच मी. तर चलो, आज आहे नागपंचमी. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आज गावाकडे तर भरपूर काही असते, म्हणजे नागाला दूध वगैरे पाजायला शेतात जातात, हे ते करतात सगळं. आणि त्याचप्रमाणे आता मी एक छोटासा प्रयत्न म्हणून मला कसं सण वगैरे असला की आम्ही काही ना काही थोडं तरी थोडं तरी करतो. तर गावाकडे आज सकाळीच आईचा फोन येऊन गेला आठ वाजता की आता शेतात पूजा वगैरे घेऊन चाललेलं आहे, कारण गावाकडे सकाळीच असते सगळं काही, म्हणजे सकाळच्या वेळेस जातात, पूजा करतात वारुळाची वगैरे. आता इथे तर शहरामध्ये वारुळ वारुळ पॉसिबल नाही, तर घरच्या घरीच पूजा करणार. आणि मेन म्हणजे आता आम्ही काही रेंटनी राहत नाही. रेंटनी आधी राहत होतो तर तेव्हा ठीक होतं की आम्ही नॉर्मली पूजा करायचो, पण मी तरी पण पूजा करायची हौशीनी, रेंटने राहायची तरी, पण आता स्वतःचं घर झालं म्हणून आता मी म्हटलं आज जे काही आहे म्हणजे आईला एकदा विचारलं मी काय काय करायचं, मला माहिती आहे बऱ्याचशा गोष्टी, पण ज्या गोष्टी नव्हत्या माहिती त्या मग मी विचारून घेतल्या. तिने म्हटलं की तू पाच करंज्या कर, छोट्या कर मोठ्या कर तुझ्या हिशोबाने, आणि पाच पात्या कर, त्याची पूजा करायची असते. आज लाया फुटाण्याचा प्रसाद ठेवायचा असतो नागपंचमीला, तर ते सगळं आता मी करणार. आणि त्याचसोबत स्वयंपाक जो आहे तो सगळा पुरी वगैरे भाजी जे काही बनवायचं सणाचा तो दुपारच्या वेळेत बनणार.
फालतूचे कारभार करणार.
आता सध्याच आता पहिले पूजा करते, then नाश्ता वगैरे करू आणि मग आम्ही करू स्वयंपाकाची तयारी. तर आजचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चलो मिलते.
तर आपण इकडे आंघोळ आंघोळ करून रेडी झालेलो आहे, पण आवाज तसाच आहे अजून पण. आणि इकडे बघा पूजेची तयारी चालू आहे मस्तपैकी. आणि आमच्या घरची पूजा म्हणजे म्हणजे एकदम नीट नेटकी असते बिलकुल, थोडंसं इकडे तिकडे नाही जमत, नाही तर फायरिंग चालू होते. तर आणि हा जो फोटो आहे हा दोन वर्षा पहिलेचा की एक वर्षा पहिलेचा आहे?
एक वर्ष म्हणजे रूमवरच आहे तो, रूमवरचा.
मागच्या रूमवरचा, मागच्या रूमवरचा आहे. आणि हे मी काल घेऊन आलेलो होतो. चांदीच्या वाटीत ठेवतो आम्ही, बघा किती हुशार आहे आम्ही, बहुत अमीर आहे आम्ही. बेल फुलं कालच घेऊन आलो मी मस्तपैकी. लाया फुटाणे ठेवले का? नागपंचमीच्या काही सगळ्यांना, पंचमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि ऐन माझा हे तर पहिल्यांदाच झाला की सुट्टीच्या दिवशी वीक ऑफ आला माझा. तर
थोडा वळून दे बरं तो पाण्याचा.
हो, आणि आज मी तर आंघोळीच्या पाण्यात कुठे हो, आंघोळीच्या पाण्यात तोंड बुचकाळलं होतं गरम पाण्यात, कारण की सायनस जरासे पेन करून आले आहे. तर त्याच्यामुळे हा माझा त्रास खूप दिवसाचा होता, मध्ये तर झाला होता ठीक, पण आता माहीत नाही का बरं. मी माहिती आहे एक तुम्हाला सांगतो मजा.
A few moments later.
हे बघा इकडे टी व्ही बघणं सुरू आहे आमची. आता प्रसाद ठेवून दिला, आता आम्ही नाश्ता करू शकतो. आता नाश्त्याचं बनवून घेते आणि मग नाश्ता वगैरे करून then त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागणार, कारण आज सगळं स्वयंपाक बनवायचं आहे. पुरी वगैरे, भात, भजे वगैरे, भात नाही पण भजे वगैरे बनवायचे आहे, पापड वगैरे तळायचे आहे. इकडे बघा मस्त निवांत आज सुट्टी घालवणं सुरू आहे आमची.
आता मी थोडा वेळ झालो उठलो आणि बाहेर पाहतो तर पाऊस पुन्हा चालू. सकाळपासून कंटिन्यू चालू आहे पाऊस. आणि आज नागपंचमी आहे, तर त्यासाठी इकडे बघा काय काय बनवलं आहे. पुऱ्या बनवल्या आहे मस्त झरझर गरम अंड्या तेलातून.
इकडे भजे, भजे आणि पापड,
इकडे भजे पापड, इकडं आलूची भाजी,
वरण, वरण झालेलं आहे, कढी बनवते आता.
ताक बनवलं आणि इकडे मसाला मी काढून दिला. एक नंबर. आणि मला काही स्वीट्स नव्हतं खाल्लं तर गुलाबजामुन बोलवले जिओ मार्टवरून. जिओ मार्ट सगळ्यात बेस्ट आहे गाईस, तुम्ही ट्राय करा तुमच्या एरियामध्ये असेल तर. फ्री डिलिव्हरी असते.
कामं करले ना लोक पण काय
तुम्ही चाळीस चाळीस रुपयाचं जरी सामान मागवाल तरी फ्री डिलिव्हरी असते. चाळीस रुपयात ते आणून देते बिचारे. पण कधी कधी डिसॲडव्हान्टेजेस हे आहे त्याचे, कधी कधी येत पण नाही,
कधी कधी दोन तीन दिवसानंतर.
कधी दोन दिवसानंतर येते. ते क्विक डिलिव्हरीचं शेड्यूल डिलिव्हरीमध्ये चाललं जाते, त्याच्यामुळे.